नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या maxexperiment YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण काही एक्सपेरिमेंट नाही करणार, आपले जो सिम्पली इथं इनो इनोचा चॅलेंज करणार आहे. तर आपले जो इथं काही कंटेस्टंट आहे त्यांना बोलू, म्हणजे मित्र लोकच आपले. चला या, तुम्ही बघू शकता आपले फ्रेंड्स आलेले इथं. तर मित्रांनो, तुम्हाला एक एक इनो देणार आहे आम्ही, आणि तो इनो तुम्हाला गिळायचा नाही, तोंडातच ठेवायचा आहे आणि थुकायचा पण नाही, कंट्रोल करायचं आहे.
बरं. समज गया.
तर बघू किती कंट्रोल करता तुम्ही. तर चला तुम्हाला एक एक इनो देतो. सर शंभर तुम्ही पण घ्या तुला. हम्म, बाकी <laughs> आपले एक एक्स्ट्रा आहे, मी पण करतोय हा चॅलेंज. तर एक इनो साईडला ठेवू. तर मित्रांनो, आपण त्याला फोडून घेऊ. तर तुम्ही फोडलं का? पूर्ण फोडायची, चिटिंग नाही करायची पूर्ण. <laughs> हा हा हा, बघ बघू शकता मित्रांनो, आपण पूर्ण फोडलेलं आहे, पूर्ण <laughs> पूर्ण पूर्ण.
दिसत आहे का असं? हा. बाई.
हा, पूर्ण हे बघ, पूर्ण फोडले.
हम्म. तर मित्रांनो, एक थ्री टू वन म्हणलं का तोंडात टाकून द्यायचा. एक,
तोंडात नाही, जिभेत.
हा, जीबीवर तोंडावर हा टाकून द्यायचं तुम्ही.
जिभेवर. हा, हा.
एक दोन तीन.
हम्म.
हसू येत नाही, हसू हसूनच आलं ना.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली काय हालत झाली अजूनही तोंडात ते. मित्रांनो, इनो खाल्ल्यानंतर होतं काय माहिती का तुम्हाला, ते तोंडात ठेवायला कंट्रोल असे सहनशक्तीच्या बाहेर जातं. तर बघू शकता यांची काय हालत झाली होती. <laughs> मला तर हसूच येत होतं यांच्याकडे बघून. तर सुदर्शन भाऊ, तुम्ही काय सांगणार आहे का?
पूर्ण तोंड आहे ना गच्च भरून जाते इनोच्या फेसानी, काय समजत नाही, पूर्ण हसू येत. आता काय सांगणार.
तुम्हाला कसं वाटलं इनो खाल्ल्यावर?
बेकार क्रायमेट हे.
तुला?
मला काही नाही, आता जाऊ दे, मला नाही बोलायचं काही.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं.
म्हणजे तो आहे ना आले माझाच भूल गया, <laughs> क्या बोलना है वही भूल गया वो.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही आपला काय असं चॅलेंज होता. तर तुम्हाला मजा आली असेल ना आपल्या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला तुम्हाला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.